नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? अभ्यास आणि ग्राउंड दोन्ही छान चालू असेल. मित्रांनो, अभ्यास आणि ग्राउंड दोन्ही छान पद्धतीने करा, कारण परीक्षा प कधीही येऊ शकते, का फक्त तुम्ही तयार पाहिजे त्यासाठी. तर मी आज यासाठी व्हिडिओ बनवत आहे की माझा वनरक्षक म्हणून माझा अनुभव काय आहे. मी जॉईनिंग होऊन मला सध्या एक वर्ष पूर्ण होत आहे, तर एक वर्षात मला नक्की काय अनुभव आले ते मी तुमच्यासमोर मांडणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करायला अजून प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला वनरक्षक का व्हायचे याबाबत क्लिअर होऊन जाईल. तर मला जॉईनिंग मिळाली होती चार मार्चला, चार मार्च दोन हजार चोवीसला मला जॉईनिंग मिळाली. मला एक वर्ष कंप्लीट झाले चार मार्चला आणि आता मे एक महिना झाला, एक वर्ष आणि एक महिना कंप्लीट होत आहे. तर मी चंद्रपूरमध्ये सध्या कार्यरत आहे. मला एक ब बीट दिला आहे, म्हणजे तुम्हाला चार पार्ट दिले जातात. एक तर बीट असते, बीटावर तुम्हाला जंगलाचा काही स्पेसिफिक एरिया दिला जातो. म्हणजे माझ्याकडे सध्या अकराशे त्रेसष्ट हेक्टर क्षेत्रफळ आहे, ज्याचं रक्षण मला करायचं आहे. कधी कमी असते, कधी जास्त असते, पाचशे हेक्टरपर्यंत असते, अगदी दोन हजार हेक्टरपर्यंत असते किंवा अगदी दोनशे अडीचशे हेक्टरपर्यंत तुम्हाला क्षेत्र दिले जाते. ते त्या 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 एरियावर डिपेंड करते की तुम्हाला किती क्षेत्र द्यायचं. त्यानंतर हे बीट झालं, बीटाचा भाग झाला. त्याच्यानंतर येतो एस टी पी एफ म्हणून, स्पेशल टास्क फोर्स म्हणून, स्पेशल टायगर टास्क फोर्स, जे टायगर नियंत्रण म्हणून काम केलं जातं. जिथे मानव वन्यजीव संघर्ष होतो तिथे एस टी पी एफला भेट बोलवलं जातं. जसं पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे तसंच forest guard म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आहे. फॉरेस्ट गार्डचेच भाग केलेत त्यांनी. एस टी पी एफ हा स्पेशल वाघ टायगर नियंत्रणसाठी राहतो, टायगर प्रोटेक्शनसाठी. त्याच्यानंतर सामाजिक वनीकरण असतं, त्यांचं काम फक्त एकच असतं की वृक्ष लावा आणि झाडे जगवा. आणि त्याच्यानंतर अजून एक असते डेव्हलपमेंट म्हणून सामाजिक वनीकरण, S T P F beat beat guard असते. त्याच्यानंतर सामाजिक वनीकरणाचा झाला. हे असे पार्ट केले जातात, त्यानुसार तुम्हाला सिलेक्ट दिले जाते. आता माझ्याकडे सध्या बीट आहे, तर बीटाचा कार्यभार हाती घेताना संपूर्ण बीट मला फिरावं लागलं. ते पायी फिरावं लागते, पण जर गाडी असेल तर गाडी नाही फिरवतात. म्हणजे आपला एरिया जो आहे तो आपल्याला पा पाहावा लागतो एकदा पूर्ण संपूर्ण. त्यासाठी एका दिवसात हा संपूर्ण एरिया पाहून होतो. त्याच्यानंतर राहिली गोष्ट की कामाचा अनुभव काय, तर कामाचा अनुभव म्हणजे खूप चांगला येत आहे मित्रांनो. काम ज्या काहीच नसते, जंगल आहे, तुम्हाला तुमची ड्यू ड्युटी चोवीस तास आहे. आता चोवीस तास म्हणजे रात्रीचे तर आपण जंगलात नाही जाऊ शकत, पण दिवसाचे तुम्हाला एक दोन तास किंवा तीन तास, किंवा तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही दिवसभरही जंगलात फिरू शकता. जंगलात फिरता वेळी काय काळजी घ्यायची, तर जंगलात फिरता वेळी तुमच्याकडे गाडी असते, तुम्ही गाडीनं फिरू शकता. <coughs> सॉरी. त्यानंतर तुम्ही पायीसुद्धा जाऊ शकता. म्हणजे असे काही एरिया असतात का जिथं गाडी जात नाही आहे, काही डोंगराळ भाग आहे, पण फिरताना मजा येते मित्रांनो, पायी फिरायचं. त्याच्यानंतर काही गाडीवर फिरायचं. पावसाळ्यात तर जंगलात जायची गरज नाही मिळत वाटत आपल्याला, कारण पूर्ण जंगल पाण्यानं भरून असते. कारण झाडं जिथं जास्त असतात तिथं पाऊस हा नेहमीच जास्त पडतो, त्यामुळे पावसाळा सीझन जातो आपला. हिवाळा आणि उन्हाळा हे दोन्ही सीझन खूप महत्त्वाचे असतात.
उन्हाळ्यामध्ये आग लागण्याचं प्रमाण वाढते, त्यामुळे तिथं आपल्याला जंगलात रोज गस्ती करावी लागते. ती आपण पैदल करू शकतो किंवा आपल्या गाडीनं करू शकतो किंवा आपल्याला फोर व्हीलर गाडी दिली जाते, डिपार्टमेंट आपल्याला गाडी देते. ते एक राऊंड मिळून गाडी असते. एका राऊंडमध्ये सध्या चार बीट असतात किंवा पाच बीट असतात. तर आणि तुम्हाला जंगलात एकटं जावं लागतं का? तर मी मागच्याही व्हिडिओत सांगितलं की एकटं कधीही जंगलात जावं लागत नाही. आपल्याबरोबर आपला एक मदतनीस असतो आणि आपल्यासोबत दोन अजून व्य-, त्या व्यतिरिक्त माणसं दिले जातात, म्हणजे असे तीन किंवा चार मिळून जंगलात जावं लागतं. तर त्याच्याबद्दल काहीच हे नाही आहे, टेन्शन नाही आहे. मला माझा अनुभव सांगितला तर एकदम मजेशीर आहे. सुरुवातीला काही समजत नव्हतं जंगल कुठून सुरू झालं कुठून संपलं. मला जंगल संपवायला दोन तीन महिने गेले. तर कुणी काही वरिष्ठ टेन्शन देत नाही आहे, कारण नवीन आहात, नवीन नवीन त्यांनाही समजते की तुम्हाला जंगल समजायला वेळ लागते. मला आत्ता आत्ता जंगल माझं समजायला लागलं की माझा एरिया कोणता, माझ्या बाउंड्रीज कोणत्या, ते आत्ता समजायला लागलं. माझ्या बीटामध्ये वाघ आहेत, टायगर आहे, बिबट आहे, अस्वल आहे, त्यानंतर बाकी हरिण आहे, काळवीट आहे, सांबर आहे, त्यानंतर पशुपक्षी भरपूर आहेत. तलाव आहे माझ्या बीटात, खूप मोठा तलाव आहे, नलेश्वर डॅम म्हणून, तुम्हाला माहीत असेल कदाचित. त्यानंतर राहता राहिला गोष्ट की तुम्हाला काम काय असतं, तर काम हेच असतं मित्रांनो की जंगलात जायचं, फिरायचं मस्त मजेशीर, आपल्याला आपली आपली बॅग राहते सोबत, पाणी बॉटल, खाण्यासाठी काही सामान घेऊन जायचं, छान एन्जॉय करत करत तर ड्युटी आहे. मला तर असं वाटतं वनरक्षक या ड्युटीच्या पेक्षा दुसरी कोणती सुखाची ड्युटी नाही आहे. अगदी घरी राहणं आणि वनरक्षक होणं यात जर दोनमध्ये तुम्हाला चॉईस करायचं असेल तर तुम्ही वनरक्षकची ड्युटी चॉईस कराल. घरी राहून तरी आपण कंटाळतो, पण वनरक्षक हा माणूस कंटाळला नाही जात. तो फील्डवरही जातो, ऑफिस वर्कही केला जातो, किंवा त्याला वाटते घरी राहायचं मला तर तू घरी राहू शकतो. म्हणजे स्वतःचा बिझनेस सांभाळणं कसं राहतं तसं आपलं स्वतःचं वन हे आपलं स्वतःचं बिझनेससारखंच असते. आपल्या मनावर राहते की आपण कोणत्या वेळेला जंगलात जायचं, कोणत्या वेळेला आपण ड्युटी करायची किंवा कोणत्या वेळी संघर्ष करायचा किंवा कोणाला कसं बोलायचं हे आपल्या मनावर डिपेंड असते. त्यासाठी तुम्हाला सहा महिन्याची ट्रेनिंग दिली जाते, तर ती ट्रेनिंग करा मित्रांनो. सध्या माझी ट्रेनिंग सुरू आहे, खूप धावपळीत जाते ट्रेनिंग, ट्रेनिंगचेच दिवस जास्त मजेशीर राहतात. आणि त्यानंतर मग तुम्हाला एक चांगलाच अनुभव येऊन जातो की तुम्हाला जंगलात कसं जायचं आहे किंवा कसं काम करायचं आहे हे ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं. तर माझा हा अनुभव आत्तापर्यंतचा तर खूप छान गेला, हा मी तुमच्यासमोर मांडला आहे. तुम्हाला काही घेता आला तर घ्या आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.